अरे या इकडे बी आहे बरं का आनंद. या इकडे.
काय सांगाल, 2 दिवसापासून पाऊस होतोय तुमच्या इकडं, त्या संदर्भामध्ये?
शुक्रवारपासून चांदवड तालुक्यामध्ये तसंच नाशिक जिल्ह्यामध्ये देखील त्या ठिकाणी अतिवृष्टीसारखा जो बेमोसमी जो पाऊस होतो आहे, या पावसामध्ये शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झालेले आहे. त्याच्यामध्ये कांदा पीक असेल, त्याच्यानंतर मका असेल, त्यानंतर सोयाबीन असेल व इतर पालेभाज्या असेल, तर अशा अनेक पिकांचं त्या ठिकाणी अतोनात नुकसान होत आहे. आणि सरकार त्या ठिकाणी अतिवृष्टीचं जे त्या ठिकाणी मागच्या वेळेस जी अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टीचं जे नुकसान भरपाई त्या ठिकाणी शेतकऱ्यासाठी मंजूर केलेली आहे ती एकदम अल्प दरामध्ये त्या ठिकाणी शासन विशिष्ट पंचनामे केलेले तरी असले तरी परंतु तुटपुंजी जी मदत आहे ती शेतकरी वर्गाला त्या ठिकाणी मिळत आहे. परंतु ह्या तुटपुंजी मदतीमधून शेतकऱ्याचं कोणत्याही त्या ठिकाणी कुटुंबाचा खर्च देखील भागणार नाही किंवा शेतीचा होणारा नुकसान देखील भागणार नाही. परंतु हे आकस्मिक जे संकट आहे या संकटासाठी शासनाने वेळोवेळी त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. परंतु आज जर बघितलं आपण तर तुटपुंजी मदत देऊन त्या ठिकाणी शासन शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं आहे आणि असं उभं असताना देखील त्या ठिकाणी वारंवार हे अवकाळी पावसाचं बेमोसमी जे संकट आहे ते ह्या बळीराजावर त्या ठिकाणी आम्हा शेतकऱ्यावर त्या ठिकाणी वारंवार होत आहे. तरी देखील त्या ठिकाणी शेतकरी हा कुठंतरी दोन पाऊल कष्टातून त्या ठिकाणी पुढे टाकण्याचा प्रयत्न करतोय, परंतु निसर्ग हा वारंवार त्या ठिकाणी हानी करत आहे आणि शासन या ठिकाणी वारंवार त्या ठिकाणी आश्वासन देऊन कर्जमाफीचं जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन देऊन देखील त्या ठिकाणी बळीराजाला त्या ठिकाणी आश्वासनावरच त्या ठिकाणी आपलं राजसत्ता त्या ठिकाणी विराजमान झालेले आहे आणि याच्याकडे त्या ठिकाणी शासनाने लवकरच लक्ष द्यावं आणि ह्या बळीराजाला योग्य तो न्याय देण्यासाठी त्या ठिकाणी एक चांगलं पाऊल त्या ठिकाणी पुढे टाकावं असंही त्या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी त्या ठिकाणी प्रशासनाला एक आव्हान करतोय.
काका.
जनार्दन गणपत गांगुर्डे.
काय काय नुकसान झाले तुमची?
आमचे हे कांदे ते सगळं शुक्रवारपासून सगळं कांदे पाणीच पाणी, मका काढता येईना, सोयाबीनची नुकसान झाली, सगळे सोयाबीन काढाय वाचून चालली, काय हालत बेकार आहे आमची.
शेतकऱ्यांना काय करावं काहीच नाही समजत आम्हाला. भरावा काही हेच कळत नाही आम्हाला. सारखं बेमोसमी पाऊस चालू आहे. हे कांद्यात सगळं पाणीच पाणी वाहतं बघा ना.